म्हणून साजरा करत असतो, त्यामुळे त्यांचं विस्मरण होणं हे योग्य होणार नाही. त्यामुळे सुरुवातीला त्यांचं स्मरण करून माझ्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना अभिवादन करतो. पत्रकार दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. सहा तारखेला हा कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु मला पुण्यात यशदामध्ये एक वर्कशॉप होतं. आपल्या नगरपालिका हद्दीमधल्या सगळ्या प्रॉपर्टीचं ड्रोनद्वारे सर्वे करून त्यांचे प्रॉपर्टी कार्ड तयार करण्याचा एक प्रायोगिक काही जिल्हे निवडक देशभरामध्ये निवडले आणि आपले महाराष्ट्रातले दहा जिल्हे निवडले. त्यात छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आणि त्यात कन्नड नगर परिषदचा समावेश करण्यात आला आहे. त्याची कार्यशाळा होती, त्यामुळं सहा तारखेला तरी मी दुसाने साहेबाला सकाळी सात वाजता फोन केला होता, बाराच्या आत कार्यक्रम घेता येते का बघा, म्हणजे मला बारा एक वाजता जाता येईल. परंतु फार तातडीने घेतला असता तर फक्त ते उपचार झाला असता, कसं तरी कार्यक्रम निपटला. म्हणून मीच म्हणलं की आपण परवा दिवशी घेऊ आणि व्यवस्थित घेऊ, कारण या निमित्तानं इतर वेळेस आपण बातम्याच्या अनुषंगानं, काही मुलाखतीच्या अनुषंगानं, काही चिमटे घेण्याच्या अनुषंगानं आपण एकत्र जमत असतो, बोलत असतो. परंतु हा एक जसे अनेक सण उत्सव अनेक दिवस आपण साजरे करतो दिवसभरामध्ये, वर्षभरामध्ये. शिक्षक दिन आहे, अभियंता दिन आहे, आरोग्य विभागाचे अनेक दिवस आहेत, प्रशासनाचे अनेक दिवस आहेत, अनेक जयंती असतात, अनेक पुण्यतिथी असतात. हे सर्व वर्षभरामध्ये साजरं होत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याचं वर्णन केलं जातं अशा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकार, त्या क्षेत्रातल्या काम करणाऱ्या व्यक्तीचा जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सन्मान होणं, सत्कार होणं, त्यांचा गौरव होणं हे फार आवश्यक असल्याची बाब मला जाणवली. आणि एक तर काय आपण फार मोठा काही कार्यक्रम घेतला नाही, परंतु फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण आपला एक सन्मान आपण या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. त्याला तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला आणि उपस्थिती लावली, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला पत्रकार दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देतो. आता डॉक्टरांनी काही मनोगत व्यक्त केलं, काही सन्माननीय पत्रकारांनी मनोगत व्यक्त केलं, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक विषय आहेत. पत्रकार सुद्धा समाजामध्ये वावरणारा आणि समाजासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी, जिल्ह्याच्या, देशाच्या, राज्याच्या विकासासाठी झटणारा एक व्यक्ती आहे. आणि एका बाजूला आपण चौथा स्तंभ म्हणत असताना त्या चौथा स्तंभाच्या बाबतीमध्ये शासनाने काही जी आर काढले, काही परिपत्रक काढले, काही समाजाने काही काढले, काही समाजसेवाभावी संस्थांनी काही काढले, त्याच्यापर्यंत जाऊनही आपल्याला आणखी बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये करता येऊ शकतात. बाळशास्त्री जांभेकरांनी जेव्हा दर्पण सुरू केला तेव्हाची परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. बाळशास्त्री जांभेकरांनी सहा जानेवारीला पहिला दर्पण अंक काढला म्हणून सहा जानेवारी पत्रकार, काही ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस सहा जानेवारी म्हणतात लोक.
बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस वेगळा आहे आणि दर्पणचा पहिला अंकाचा दिवस वेगळा आहे. पण त्यावेळेस जेव्हा बाळशास्त्री जांभेकरांनी पेपर काढला आणि समाजातील त्यावेळेसची परिस्थिती त्या पत्रातील विशद करत असताना, बाकी विषय मराठीत लिहित असताना इंग्रजांना सुद्धा आमचं काय चाललंय हे कळावं म्हणून एक स्तंभ त्यांनी इंग्रजीमध्ये त्याच्यामध्ये सुरू केला. आणि नंतर मग तो अठराशे बत्तीसला सुरू केला, अठराशे चाळीसला तो बंद पण झाला. परंतु त्या कालावधीमध्ये पत्रकारितेची जी मुहूर्तमेढ रोवली गेली त्या बीजाचा आज वटवृक्ष झालाय म्हणलं तर वावगं होणार नाही. आणि या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये भले या परिस्थिती बदलली असेल, तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं, आता आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत, स्वतंत्र भारतामध्ये आपण राहतो, परंतु त्यावेळेच्या जशा काही परिस्थिती होत्या, त्यावेळेच्या जशा काही समस्या होत्या, सामाजिक समस्या असतील, आर्थिक असतील, प्रशासकीय असतील, त्या समस्यांनी समस्यांनी स्वरूप बदललेलं आहे, परंतु समस्या आता पण आहेत. त्यावेळेस ब्रिटिशांच्या विरोधात लढा उभा करणं, ब्रिटिशांच्या विरोधातल्या लढ्यासोबत समाजामधले ज्या अनिष्ट प्रती होत्या, जशा काही सती जाण्याच्या पद्धती असतील, हुंडाबळीच्या असतील, किंवा जात धर्माच्या विरोधात असतील, छूत आपशीच्या बाबतीमध्ये असतील, किंवा काही विशेष समाजाला गावाच्या बाहेर ठेवण्याच्या प्रथा असतील, किंवा अनेक स्त्रियांच्या बाबतीमधले अपप्रचार असतील, यावेळेस त्यावेळेस जसे असल्या त्याच पद्धतीनं काही प्रमाणामध्ये आज सुद्धा बऱ्याच समस्या आणखी सुद्धा तशाच आहेत. म्हणजे त्या काळात पत्रकारांना अनेक आपल्या राज्यामधले आपण अनेक उदाहरण देतो. लोकमान्य टिळकांनी केसरी सुरू केली आणि केसरीमधून जेव्हा लिखाण सुरू केलं तेव्हा इंग्रजाची काय अवस्था झाली होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या काळात